याला कवर एकटा हिंडावा, मित्र नाही कोण नाही, आणि कोणी असं माझ्या मनासारखं मित्रच भेटेना. इकडं डोंगरात हिंड तिकडं एकटा, गावाकडं जा तिकडं एकटा, सगळीकडे एकटाच. पार असं पार आयुष्यानं पार बोर बोर वाटायला लागले. एखाद तरी चांगला मित्र पाहिजे, पण कधी भेटायचा? देवा अरे तू तर लक्ष दे माझ्याकडं, एखादा तरी चांगला मित्र दे ना मला, जो मला जेवायला जीव लावेल, माझ्या सुखादुःखात असेल, असा पाहिजे चांगला. जाऊ दे आता तुझीच मर्जी. काय करा आता बोर झाले. अयो बसतो आता इथंच, काय तसं इकडे तिकडे जाऊन कुठं करमत नाही. जाऊ दे, बोर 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 बोर. हॅलो कोण आहे? नवीन पोरग आलंय दिसते. गावात नवीन दिसतोस.
हो का रे, कोण?
हा मी गावातलाच आहे.
हा मी नवीनच आहे ना.
हा का?
हो.
आईला बरं झालं. मी काय म्हणतो ऐक ना, तू माझा मित्र होशील का?
अरे तुझी माझी ओळख ना पाळख, मी कसा तुझा मित्र होणार लगेच? आ?
आता मग आता ओळख पाळख होतंय ना. माझं नाव अक्षय आणि तुझं?
माझं नाव शंकर.
हा वा, आईला देवासारखंच भेटला. ते कसं आहे ना, मी लय एकटा एकटा हिंडतो रे आणि मला मित्रच नाही कोणी.
हा. अच्छा.
मग माझा मित्र होशील का? अरे आपण मस्त दोघं हिंडू, तुला मी अख्खं गाव फिरवतो.
कसं आहे, मी नवीनच आहे या गावात.
हा का? पण मी काय म्हणतो शंकर, हा बघ माझ्या आयुष्यात ना अजून कोणी असं चांगला मित्र आलाच नाही, म्हणजे माझे कोणी मित्र झालेच नाही आणि लय एकटा पडलो रे. कसं अभ्यास करणं नुसतं एकटे एकटेपणा, लय टेन्शन. आता कॉलेज झालंय माझं, M P C U P C तयारी चालू आहे माझी. आणि कसं तू मित्र असला का आपण जोडीने, म्हणजे मला अभ्यासाला बी मदत होईल. आणि कसं लोक म्हणतात मित्र असावा पण चांगला असावा का, तो सुखादुःखात काम येतो. आणि माझ्या सुखात नाही कोणी दुःखात नाही, त्याच्यामुळं तू माझा मित्र होशील ना शंकर?
हो होईल ना, नक्की होईल. मी या गावात नवीन आहे, तू नको काळजी करू. चला आपण फिरू.
म्हणजे अं, कोणाकडे आलाय?
मस्त. नवीन आहे मी ह्या गावामध्ये. आलो मावशीकड. अलका मावशी माहिती आहे का?
हा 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 हा.
वाड्यातली. कसं आहे, आमच्या पप्पाची आईची परिस्थिती ना थोडी नाजूक आहे रे.
हा, हा.
त्यामुळं शिक्षण करायचंय मला, त्याच्यामुळं मी आलोय.
हा, अरे तू काळजी करू नको, मी आहे ना तुझा जोडीदार.
आणि आणि तू नवीन मित्र भेटलाय, मग काय शिक्षण चांगलंच होईल.
हा.
हो, काय म्हणतो मग, तुझं नाव काय?
अरे माझं ना मागाशी नाही सांगितलं का, अक्षय.
हा अरे विसरलोच, जाऊ दे.
आता आपली दोघांची मैत्री पक्की ना?
हा हो हो, पक्की पक्की.
हा, एकमेकाला सोडून कोणताही घास खायचा नाही, एक घास नाही. बघ माझं काही काम असलं का तू माझ्या संग यायचं, तुझं काही काम असलं का मी तुझ्या संग येईन.
अरे आपण कसं आहे दोस्ता, एखाद्याला जीव लावला ना त्याच्यासाठी काय पण. चल.
अरे मी पण काय पण बरं अ, बरं मी काय म्हणतो ऐक ना, एक काम करू.
हा.
हा बघ, अं, आपण ना माझ्या घरी जाऊ आणि माझ्या वहिनीला दाखवतो ना माझ्या नवीन मित्र.
असं म्हणतोय का? बर
मग म्हणजे कसं तुला माझं घर कळलं पाहिजे ना, काय अडचण आली ना बिंदास यायचं आपल्याकडे.
बर.
वहिनीची आणि तुझी ओळख करून देतो आणि ह्यो माझा नवीन मित्र आता इथून पुढे माझ्या संगत असणार.
वा वा, चल चालतंय. असंही कॉलेजला सुट्टीच आहे, चल तुझं घरी पाहू.
हा हा चल चल.
चल. यार काय दोस्त भेटलाय.
<laughs> वहिनी वहिनी,
काय हो भाऊजी?
हे बघा कोण आलंय.
कोण?
अहो माझा नवीन मित्र शंकर.
मित्र? मित्र तर लय धष्टपुष्ट पेलवान आहे काय?
नाही नाही, जिमला जातो जिमला.
जिमला जातो वय.
हो. हा.
बसा ना, बसा बसा बसा.
कसं आहे?
आता आता ह्यो आता नवीन मित्र झालाय ना, आता याच्या संग मग मी बी जिमला जायचं, माय बी यासारखी तब्येत होईल.
हा. पण भाऊजी तुम्हाला तर एक मित्र नव्हता ना?
हा वहिनी तुम्हाला माहिती आहे ना, त्या अभ्यासाच्या नादात डोंगरात जा इकडं जा अभ्यास करत एकटाच एकटाच पार एकटा पडलो होतो.
हम्म, हम्म. हा खरे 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 मित्र मित्र पाहिजे.
आणि म्हणतात ना मित्र पाहिजे सुखादुःखात, तसा ह्यो माझा मित्र.
मला पण आहे ना कॉलेजला असताना लय मैत्रिणी होत्या माहिती आहे का?
हा हा.
हा बरं झालं. मग तुम्ही पण शिका जरा, असं व्यायाम करा. कुठं वाळून चालले पण जीव चाललाय.
नाही आता ह्यो आ- मला आता आजच भेटला, आता मावशीकडे आला ह्यो शिकायला, याच्या नादाने मी बी जिम लावीन आता, याच्यासारखी तब्येत बनितो.
हा हा हा.
माझ्यासारखं बनवतो.
हा
बर.
आवाज बसलाय का असा?
हा हा. मग इथलं पाणी खराब आहे ना त्याच्यासाठी.
होय भाऊजी.
अं?
मित्र असं जाड आहे पण आवाज लय बारीक आहे.
आ, वहिनी पाणी नसून सूट झालं होईल की त्याला हळूहळू सूट सगळं आहे की नाही?
हा.
काय बोलतात का वहिनी तुझ्या?
नाही नाही जरा आवाजाचं. बरं मी काय म्हणतो,
चहा करते मी, चहा आणते.
हा
नको नको नको, चहा नाही घेत मी.
चहा नाही घेत?
नाही.
मग काहीतरी खायला करते.
नको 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 नको.
अरे खाऊन जा की.
अरे आता आपलंच घर आहे ना, येऊ नंतर केव्हा तर.
हा
हा हा हा, आता काही टेन्शन नाही, आता माही काही काळजी करायचं नाही.
हा
सम मी कुठं असलं का माझ्या जोडीदार संगत असणार आहे.
हा.
हा बरं आहे बरं आहे. अरे पण नाव नाही सांगितलं तुझं.
माझं नाव का?
हा.
माझं नाव शंकर आहे, शंकर.
ओ भारी भारी मस्त. हा कोणत्या मावशीचं इथं म्हणला?
ए खालची वाड्यातली अलका माहित नाही का, अलका?
ओ ते अलका काकू का? हा हा बरोबर बरोबर.
हा ते जाडी. हा
हा तो वाडा तुमचा लय प्रसिद्ध, लय नाव आहे त्याचं, लय मोठा आहे ना?
हा. आणि आमच्या मावशीच पण नाव भरपूर आहे.
हो मग कोणी पण ओळखतं गावातलं. बरं आहे ओळखीतलेच निघाले.
अरे मग काय,
चांगली मैत्री करा, एकामेकाला जीव लावा.
हा
हा आता मैत्री तोडू नका, मित्र भेटत नसते माहिती का. या जमान्यात इतके मतलबी लोक आहेत ना, असे जीवाला जीव देणारे भेटत नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला माहिती ना वहिनी, कोणता मित्र झालंच नाही, पण याचा स्वभाव लय आवडला मला, हेच माझ्या जवळचा मित्र.
हा हा. बरं शंकर, याला पण जिमला नेत जा बरं का, आमचे भाऊजी ते.
हा नेणार ना आता, तुम्ही काळजी करू नका वहिनी, घेऊन जातो ह्याला जिमला मी.
हा. तुझ्यासारखी तब्येत झाली पाहिजे बरं का, कसं लग्न करायचं ना अजून.
हो हो हो. हा
हा
हा, लग्नाच काय आधी शिक्षण पूर्ण होतं ना, लग्नाचं करू ना लग्न आपण.
हा हा, शिक्षण पण आहे.
चालते.
चालते.
मग येईल आम्ही. हा येऊ का?
हो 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 चाल हो हो.
बर वहिनी, याला सोडून येतो मी.
बरं बरं, या सोडून या.
हा चल रे शंकर,
हा.
चला येऊ का?
हो हो, येत राहा बरं का घरी.
हो हो चालेल ठीक.
हा.
चल.
बाई बरं झालं भाऊजीला मित्र तरी भेटला. अभ्यासात लक्ष नव्हतं लागत, डोंगरात जाऊन बसायचे, करायचे का नाही अभ्यास. आता मित्राचा नादावादाला लागले, चांगले शिकतील, बरं झालं.
पेट्रोल संपायचा टाइम आणला, काय करावा? शंकराला फोन लावतो. हॅलो, अरे ऐक ना शंकर,
बोल ना.
अरे ते तुझ्याकडे निघालो होतो जरा, ते रोडनीच पेट्रोल संपलं रे.
हा का?
हा
कुठं आहेस रे तू?
अरे तुझ्या घराकडे येताना ते रोड नाही का मधला?
थांब थांब, तिथंच थांब, आलो लगेच, आलो लगेच आलो.
बर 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 ये.
हा ठेव ठेव.
हा शंकर आहे ना, टेन्शन काय घ्यायचं. आला दमाने आला असतं तरी जमलं असतं.
अरे काय तुझ्या गाडीतलं पेट्रोल संपलंय, कशाला पाहिजे मित्र सांग ना.
अरे तेच म्हणलं, हा बघ हा बघ, इथून मागं मला कोण नव्हतं, मला किती टेन्शन आलं असतं गाडी आता कसं करावं, पण याला म्हणतात खरा मित्र,
मी बोललोय ना तुला, मी आहेच तुझ्या सोबत. तू कुठेही मला फोन कर रे निम्या रातचा, तुझ्यासाठी हजर आहे. बरं चल तेल टाकून घेऊ आपण.
याला म्हणतात मित्र.
चल.
बरं आता गाडी ढाकलावं लागेल रे.
अरे मी ढकलतो ना, मी कशाला आहे? आय काय अरे काय तुझं, चल चल चल.
<laughs>
घेऊ का मी? घेऊ?
नाही तू फक्त मागून हात लाव, पंप काय आहे, आपण जाऊ असं पाटा गप्पा मारीत मारीत ढकल थोडं.
हा चल चल चल. हो हो चल.
कसं आहे माहिती आहे का, मित्र पाहिजेच एक. हा
हा बरोबर आहे ना तुझं.
हा
अरे घरातून निघताना बघायचं पेट्रोल वगैरे आहे का, मला कॉल केला असता.
करा अक्षय.
का हो सरपंच?
काय नाही, अरे गाडी ढकलत चालला.
हा ते काय झालं माहिती का, जरा मित्राकडे निघालो होतो आणि मध्येच पेट्रोल संपलं, लक्षातच नाही राहिलं टाकायचं.
हा. हा. बर.
हा हा.
अरे मग पंपावर चालला. मित्र कुठला आहे? हे तर गावात नाही दिसलं मला कधी.
अहो ए शंकर इकडे, हे सरपंच आहेत बरं का.
हा. नमस्कार.
अहो हे आपले ते खालच्या अलीकडे नाही का ते अलका मावशी, हा त्याच्याकडे आला ह्यो शिकायला.
हा. बर, अरे वा, बर.
हा माझा नवीन मित्र जिगरी.
नवीन मित्र, अरे वा.
हा, माझं नाव शंकर आहे.
अरे वा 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 वा, चांगलं शिक.
हा हा, तुम्ही कोण?
नवीन मित्र.
हा
बर, म्हणजे इथं आल्यानंतर मैत्री झाली म्हणाल तुमची.
हा
हो हो.
बर
सरपंच आहेत. हा.
हा हा, ओळखलं ना?
बर बर, काही नाही काही नाही. अरे वा, मैत्री टिकवा.
हा
आलं का, मित्र पाहिजे जीवनामध्ये, पण जीवाला जीव देणारा मित्र पाहिजे, सुखात दुःखात सगळ्या याच्यात. आलं का लक्षात?
हो.
मतलबी मित्र नको.
नाही मतलब आता मला
फक्त मतलबासाठी जवळ नाही यायचं, तर एकमेकावर म्हणजे असं प्रेम करा मैत्री की बुवा एकमेकाच्या कामाला येतात.
नाही. हा
हं?
हा काम कामालाच आला नाही तर मला सांगा ह्यो मतलबी असते माझ्यासाठी पळत आला ह्यो.
तुम्हाला हा असं कसं काय, मग त्याला कसं काय माहिती?
हा मी फोन केला ना.
असं का?
हा
ऐक ना, या याच्यावरून मला एक आठवलं.
हा.
आता मला नाही आवाज बिवाज, पण ते एक गाणं आठवलं रे मला.
कोणतो?
ये दोस्ती हम नहीं
नहीं तोडेंगे
तोडेंगे
तोडेंगे, छोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे.
तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे,
पण असं नाही, तसं नाही. आणखी पुढं त्याच्यात तेरा गम मेरा गम तेरा
मेरा गम तेरा गम
तेरा गम मेरा गम तेरा गम.
तेरी आहा तेरी हार मेरी हार ऐसा अपना प्यार.
हा, माझ्या
आलं का लक्षात? असं प्रेम करा.
हो हा
हो हो हो.
तुझं सुख तर माझं सुख, तुझं दुःख, तेरा गम मेरा गम, अशी मैत्री करा.
हा मेरा गम बरोबर आहे.
हं? चालतंय शंकर, ओके, जा पंप काय आता जा ढकली जवळच आहे.
आणि आता काय गप्पा मारीत मारीत पोचतो.
हा बर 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 बर, हा चालेल.
येऊ का सरपंच? ए शंकर ढकल हळूहळू.
हो हो.
आयला दोन दिवस झाले शंकराचा फोन लागाना आणि मला भेटायला बी नाही आला. असं कुठं असते करावं, दोस्त आहे ना मी त्याचा. आहे बोलतो बोलतो विसरलोच. शंकरच्या मावशीने बाग तर लय भारी केलाय. हा तिकडे वाड्यावर गेलतो तवा कळालं इकडे मळ्यात फार्म हाऊस बांधले म्हणून. मस्त मस्त केलं. शंकराला भेटला ना तो, त्याला लगेच म्हणतो मला कमी नाही आणलं मळ्यात, बाग फिरलो नसतो का? आधी भेटला पाहिजे, त्याला जाऊन भेटतो आणि त्याच्यावर ना लय चिडचिड करणार मी. दोस्त असतोय की नाही काही फोन करायचा का नाही काय नाही त्याच. अरे पण नको बाबा, त्याच्या मावशीची आणि माझी ओळख बी नाही आणि तू ती मावशी नाही उकडावा माझ्यावर. पण जाऊ दे, दोस्त आहे तो माझा, असं कसं मी बोलेल मावशीला. भेटला नाही इकडे जीव कस तरी होतो माझा, भेटतोच त्याला जाऊन. आयलं शंकराची मावशी मावशी तर नाही दिसत आईला. मग शंकराने तर सांगितलं नाही घरी कोण कोण असते काय काय नाही. आईला आमच्या गप्पाच्या नादात त्याने सांगायचं विसरलं असेल. जाऊ दे, शंकराला भेटून म्हणावं लागेल. काय कसं आहे, मला बी लग्न करायचंय, दोस्ताचं काय नात्यात रूपांतर होऊन जाईल. विचारतोच त्याला भेटल्यावर, आधी बोलतो, विचारावं लागेल. दिसत नाही कोणी. वय अ, अ, मी शंकरचा मित्र.
अं, कोण आपण?
तो शंकर कुठे आहे?
अं, शंकर ना दवाखान्यात आहे शंकर.
दवाखान्यात आहे?
हा.
पण दवाखान्यात आज मला कसं नाही सांगितलं त्यांनी? अहो मी त्याचा लय जवळचा मित्र आहे, म्हणजे आत्ताच आमची दोस्ती झाली आणि त्यांनी मला सांगायचं ना, त्याचं काम आहे का नाही मला सांगणं? हा मित्र सुख दुःखात कामाला नाही येणार तर कधी येणार आहे? त्यांनी एक फोन तरी करायचा निदान मला, आणि काहीच माहित नाही मला. असं कसं काय? क- काय दुखायला लागलंय त्याचं?
आता ह्याला कसं सांगू? आ त्याला ना टायफॉइड झालाय, टायफॉइड, आणि खूप तापही आलाय, खूप सिरियस आहे तो.
अहो काय मला ते सांगायचं तरी त्यांनी, मग दोस्त कधी कामाला येणार? आता नाही तर कधी येणार आहे? काय म्हणले डॉक्टर?
मला म्हणला होता ते माझा एक दोस्त आहे, नवीनच मित्र झालाय, पण मला नव्हतं माहित की तुमचं एवढं त्याच्यावरती प्रेम असेल नाही का म्हणजे.
हा हा लय जीवाभावाचा मित्र आहे माझा, आणि त्याला असं दवाखान्यात टाकून खुशाल नाही सांगितलं.
आणि
डॉक्टर काय म्हणले काय?
डॉक्टर म्हणले नाही का म्हणजे त्याला कावीळ होऊ शकते, खूप ताप वाढलाय. तसं तर त्याची खूप गरीब आहे नाही का, आणि डॉक्टरने खर्च सांगितलंय तीस चाळीस हजार रुपये खर्च येईल म्हणून सांगितलं.
हा हा का?
हा.
हम्म, ख- तुम्ही खर्चाचं टेन्शन घेऊ नका. हम्म वहिनीकडे भरपूर पैसे आहेत, मी जाऊन घेऊन येईन.
नाही,
तीस चाळीस हजार काय पन्नास हजार लागू द्या, पण मग मी माझ्या दोस्ताला नीट करणार, त्याला काय होऊन देणार नाही.
आम्ही तर किती घालून घालून घालणार. माझ्या आईने माझ्या लग्नासाठी पैसे पैसे ठेवलेत नाही का, माझंही लग्न व्हायचंय ना अजून.
अं, काय नाही मी आहे अं, म्हणजे शंकर नीट झाला का ते बघू पुढचं, जाऊ दे ते आपण.
आ म्हणजे तुम्ही काय बोलला का मी आहे का म्हणजे?
नाही ते नाही, तुम्ही म्हणजे अलका मावशीच्या मुलगी का?
हा, मी अलका मावशीची मुलगी.
नाही जरा ते शंकरानं तुमचा चेहरा जरा सेम सेम दिसला त्याच्यामुळे आईवर गेले असते ना.
हा का? तुमच्या डोळ्यात दिसतंय ना शंकरवरती तुम्ही खूप प्रेम करता ना.
नाही माझा जीवाभावाचा मित्र आहे, मी त्यासाठी काही करीन. मी आता जातो वहिनीकडं आणि पैसे घेऊन येतो, पहिले त्याला नीट करू. तुम्ही काळजी करू नका, अहो मी आहे ना, त्याचा दोस्त आहे अजून.
पहिल्यांदाच मी असा माणूस बघितला एवढा प्रेम करणारा शंकरवर.
दोस्तावर प्रेम नाही तर मग कोणावर करायचं? आणि मग इथून माग मला कोण दोस्त नव्हते, तोच भेटला मला एकच जीवाभावाचा. त्याच्यामुळं मी आणि त्याला काही होऊन देत नसतो. मी आता वहिनीकडे जातो आणि असं सांगतो की असं असं आहे मी, कारण की वहिनीला भेटवलंय शंकरला.
हो, तुम्ही तुमच्या मित्रासाठी काहीतरी केलं पाहिजे. तुमच्यासाठी त्याने का मदत केली असेल ना तुम्हाला?
अहो त्याने का म्हणजे त्याच्यावर अजून म्हणजे ती वेळच आली नाही, कारण की मला काही झालंच नाही अजून. पण ते ते जाऊ दे, मग गणगणित काय बोलते काय कळत नाही. काय काळजी करू नका, मी जातो आणि लगेच पैसे घेऊन येतो वहिनीकडून. शंकर?
हो, मीच शंकर आहे.
आणि मग हे असं का?
हे असं केलतं का तर आजकाल मुलं ना मुलींना खूप त्रास देतात. मी तुला बोलणार होते पण मी बोलू नाही शकली. पण खरंच तू शंकरवरती खूप प्रेम केलं. खरंच मला एवढा आनंद झालाय ना तुझं प्रेम बघून, खरंच खूप.
आता शंकरवर प्रेम केलं म्हणजे तुझ्यावर बी प्रेमच केलं ना?
नाही नाही, तू शंकरवरती म्हणजे मित्रावरती प्रेम केलं, माझ्यावरती थोडीच केलं. आ
पण आता काय ना ते आता दोन्ही एकच आहे म्हणल्यावर.
नाही नाही नाही, मित्राचं प्रेम वेगळं राहतं आणि गर्लफ्रेंडचं प्रेम वेगळं राहतं, कळलं का? आता इथून पुढं तू माझ्यावरती करून दाखव किती प्रेम करतोय बघते. हम्म?
ते लग्न
लग्नाचं ना बघू ना आपण. तू मित्रावर प्रेम केलं ना, आता माझ्यावर किती करतोय बघू ना. हम्म? करू लग्नाचं बघू, एवढी घाई नाही. आणि ह्या सर्व गोष्टी मी सांगेल तुला एका दिवशी निवांत.
हा.
हम्म?
शंकरला काहीच नाही आलं, शंकरच ती.
तू ओळखलं नाही मला?
नाही, आता असं बी छान वाटतंय. अ- अरे ते सवय लागली ना शंकरला हात मारायची. बर, नाव काय खरं?
माझं खरं नाव अश्विनी.
वा छान, <laughs> मस्त आहे. हे बी भारी आहे.
आ आवडलं ना?
हा.
पण जेवढं तू शंकरवरती प्रेम केलं ना
हा.
तेवढं माझ्यावरती करून दाखव. तिथून पुढं बघू आपण. चल.
हा. नाही.